जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गावदेवी मैदान पिंपळघर भिवंडी येथे भव्य दिव्य खासदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सोनारपाड्याच्या मोठ्या सोन्या 50-50ने व रायफल 81-81ने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सोनारपाड्याचा मोठ्या सोन्या 50-50 व वाईचा रायफल 81-81 नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ह्या खासदार केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या सोनारपाड्याच्या मोठ्या सोन्याची व वाईच्या रायफल 81-81ची चिठ्ठी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून लागली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्या सर्वांचा लाडका सोनारपाड्याचा मोठा सोन्या 50-50 पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सोनारपाड्याच्या मोठ्या सोन्या 50-50ला व वाईच्या रायफल 81-81ला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.